महाराष्ट्रामधील Satara जिल्ह्यातून आपल्या सगळ्यांच्या मनाला चटका लावणारी घटना आज समोर आलेली आहे. Satara जिल्ह्यामध्येच नव्हे तर ही घटना संपूर्ण देशाला, संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडली आहे. आणि ज्या बातमीने संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड खळबळ माजवली, ही बातमी आहे एका ऊसतोड कामगार तरुणाची, जो रस्त्यावर अचानक अनियंत्रित झाला आणि पिसाळलेल्या श्वानासारखा म्हणजेच कुत्र्यासारखं करू लागला. साताऱ्यामधील हा खेडेगावातील रस्ता आणि रस्त्यावर गजबजलेले लोक. दुपारच्या सुमारास अचानक एक थरार सुरू झाला. एक तरुण, वय वर्षे अंदाजे पंचवीस ते तीस वर्षे, रस्त्यावर चार पायांवर चालू लागला. तोंडातून फेस येत होता, डोळे लाल झालेले आणि ये जा करणाऱ्या नागरिकांच्या वाहनावर, अंगावर धावून जात होता. लोक घाबरून ओरडू लागले, कुणी मागे सरकले, कुणी दूर पळाले. रेबीज झालाय का ह्याला, असा प्रश्न अनेकांच्या मनात घुमू लागला. कारण अस्वस्थता अगदी तशीच होती, कुत्र्यानं चावल्यामुळे रेबीज होण्यासारखी. पण प्रसंगावधान दाखवत काही स्थानिक तरुणांनी एकत्र येऊन निर्णय घेतला. त्यांनी जाळे आणले आणि मोठ्या कष्टाने या तरुणाला आटोक्यात आणले. जाळ्यात अडकून त्याला शांत केले आणि लगेच एकशे आठ ॲम्ब्युलन्स बोलावली. तात्काळ Satara जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. हा तरुण कोण होता? ऊस तोड हंगामात बाहेरून आलेला मजूर, टोळीतील कामगार. सध्या महाराष्ट्रात ऊस तोडणीचा हंगाम जोरात सुरू आहे. लाखो मजूर आपली घरे, गावे सोडून येतात, दिवस रात्र कष्ट करतात, पैसा कमवतात, पण त्यांच्या आयुष्यातील संघर्ष, ताणतणाव याकडे फारसे कोणाचे लक्ष जात नाही. अक्षरशः हे दृश्य पाहून अंगावरती शहारा येतो, अंगावरती काटा येतो. या तरुणाला पकडण्यासाठी लोकांनी जाळीचा वापर केला. लोकांच्या अंगावर तो वारंवार धावून जात होता. लोकांच्या मनात काही वेळेसाठी शंका उत्पन्न झाली होती, हा तरुण सध्या रेबीजग्रस्त आहे का? काहींच्या मते सांगण्यात येत होतं की काही महिन्यापूर्वी म्हणजेच मागील महिन्यामध्ये याला कुत्र्याने चावा घेतला होता, त्याचाच परिणाम आता कुठे दिसून येतोय का, असं गावकऱ्यांमधून मत व्यक्त होत होतं. साताऱ्यामध्ये सगळ्या लोकांच्या मोबाईल स्टेटसवरती एकच व्हिडिओ होता, तो म्हणजे ह्या तरुणाचा. ह्या तरुणाला रेबीज झालाय, यामुळे हा पिसाळल्यासारखं करतोय म्हणून सर्व लोक चिंतेत होते आणि सर्व गावकरी, आजूबाजूचे गावातील पंचक्रोशीतील व्यक्ती एका चिंतेने भयभीत झाले होते. हा तरुण वाचेल काय, ह्या तरुणाच्या पुढे काय होईल? ह्या पिसाळलेल्या तरुणाला गावकऱ्यां जाळीद्वारे पकडण्यात आलं. पकडून त्याला ॲम्ब्युलन्समधून सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आता पुढील माहिती येईपर्यंत आपण त्या बातमीवरती तशीच नजर ठेवून राहू. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.